Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे उपवासाचं थालीपीठ आणि बटाट्याची भाजी. तर इथे मी सर्वात आधी घेतलं आहे एक वाटी राजगिरा आणि एक वाटी भगर. ह्याला मी मिक्सरला बारीक ग्राइंड करून घेते, एकदम पावडर होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे घेतलेत तीन उकडून मॅश केलेले बटाटे. त्यात मी घालते राजगिरा आणि भगरचं पीठ, एक चमचा मिरची आणि जिऱ्याचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे पीठ मी नीट मळून घेते, पाण्याची आवश्यकता अजिबात लागत नाही. पीठ मळून झाल्यावरती मी पंधरा मिनटं बाजूला ठेवले आणि आपले थालीपीठ थापून घेतले. खाली असा मलमलचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवून आपलं थालीपीठ नीट थापून घ्यायचं आहे. आता मी हे थालीपीठ जे आहे ते नीट भाजून घेते. आपण जे होल केले होते मध्ये त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि कडेनेसुद्धा तेल घालायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ जे आहे ते खाली चिपकू नये. थोडा वेळ झाकण ठेवून वाफ द्यायची आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूनी पलटवून ते शेकून घ्यायचं आहे. हे थालीपीठ छान शेकलेत आणि कुरकुरीतसुद्धा झालंय. आता करूयात बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलंय एक चमचा तेल, दोन चमचे मिरची आणि जिऱ्याचा ठेचा. सगळं हे नीट तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता मी यात घालते उकडलेला बटाटा, तेही तेलावरती परतवायचं आहे आणि मग त्यात घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट.
आता हे नीट परतवून घ्यायचं आहे आणि मग त्यात घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि ओलं खोबरं. आणि अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी आणि थालीपीठ तयार आहे. खूपच छान लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.